सांगलीतील पोलीस भरती प्रक्रियेसाठी चाळीस जागांसाठी सतराशे पन्नास उमेदवारी अर्ज. पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शी पार पाडणार, पोलीस अधीक्षक संदीप घुगे. सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये पुरुष व महिला पोलीस शिपाई पदाकरिता चाळीस रिक्त पदांसाठी भरतीस पात्र ठरणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले होते. या पदांकरिता सतराशे पन्नास उमेदवारांची अर्ज प्राप्त झाले आहेत. ही भरती प्रक्रिया सांगली पोलीस मुख्यालय येथील परेड ग्राउंडवर दिनांक एकोणीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत वरिष्ठ पोलीस अधिकारी व इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस बंदोबस्तात घेण्यात येणार आहे. भरतीकरता येणाऱ्या उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. तसेच भरती प्रक्रियेच्या संदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाल्यास सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. याबाबत बोलताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे काय म्हणाले, आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
एकूण सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये यावर्षी सत्तावीस पोलीस शिपाई आणि तेरा चालक पोलीस शिपाई अशी मिळून एकूण चाळीस पदं आहेत, ज्यामध्ये सतराशे पन्नास अर्ज आमच्याकडे प्राप्त आहेत आणि या तीन दिवसांमध्ये ती परीक्षा आपण पार पडणार आहोत. एकोणीसपासून सुरुवात होईल. एकोणीस, वीस आणि एकवीस जून या तीन दिवसांमध्ये ही परीक्षा पोलीस मुख्यालय सांगली या ठिकाणी पार पडेल. कडून एका दिवशी उमेदवारांना दोन तीन ठिकाणी परीक्षेला कॉल जाणार नाही याबाबतची पूर्ण खात्री घेण्यात आलेली आहे. त्यामुळे उमेदवारांनी कुठेही संभ्रम मनामध्ये ठेवू नये. कोणतीही तक्रार उमेदवारांना असेल किंवा कोणती शंका असेल तर त्याचं निरसन हे आमच्या पातळीवर आम्ही करू. सर्व उमेदवारांना माझी विनंती आणि आव्हान आहे की आपण कोणत्याही भूलथापांना, आमिषांना बळी पडू नये. ही परीक्षा पूर्णतः पारदर्शक पद्धतीने पार पडत आहे आणि आपण परीक्षेची तयारी करून मेरिटवरच आपलं सिलेक्शन होईल या दृष्टीनं परीक्षेला अपील व्हावं. धन्यवाद.